पालघर पूर्व गांधीनगर रिक्षा स्टँड रिक्षा चालकांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे जीवितहानी होऊ नये यामुळे स्वतःच माती गोट्याने भरले खड्डे. पालघर पूर्व गांधीनगर रिक्षा चालकांचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेला तसेच प्रशासनाला वारंवार तक्रार देऊन सुद्धा खड्डे भरत नाही. म्हणून पालघर पूर्व गांधीनगर रिक्षा स्टँड ते सेंट जॉन कॉलेजपर्यंत कॉलेजच्या मुलांना तसेच इतर पॅसेंजरला खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गांधीनगर रिक्षा स्टँड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर कमानीच्या पुढेपर्यंत भले भले मोठे खड्डे असल्याने रिक्षा चालकांना तसेच इतर वाहन चालकांना रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे जीवावर धोका उद्भवू शकतो. तसेच त्यांनाही कसरत करावं जावं लागतं. त्यामुळे पालघर पूर्वेकडील रिक्षा चालकांनी स्वतः मातीगोटी आणून खड्डा भरायला सुरुवात केली. त्यांच्यावरून एक लक्षात येते की रिक्षा चालक हा स्वतःचा विचार न करता इतरांचाही विचार करतो. त्यामुळे पूर्व भागातील नागरिकांनी रिक्षा चालकांचं कौतुक केलं आहे. Mdtv news साठी जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.